घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे उपवन संरक्षक कार्यालयाबाहेर मेंढपाळ ठेलारी समाजाने मेंढ्या व घोड्यांसह बिराड ठिय्या आंदोलन करून दिले निवेदन. लोकमान्य हॉस्पिटल कोविड सेंटर येथे किसान काँग्रेस प्रदेश अध्यक्ष माननीय परागजी पष्टे यांनी भेट देऊन डॉक्टर भूपेश पाटील व शीतल पाटील आणि सर्व स्टाफ यांच्या पुष्पगुच्छ व गुलाब फूल देऊन मानलेत आभार. जिल्हा परिषदमधील सेसफंड व तीर्थक्षेत्र विकास कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचार संदर्भात सुनीता सोनवणे यांनी घेतली पत्रकार परिषद. धुळे येथील उप वन संरक्षक कार्यालयाच्या बाहेर मेंढपाळ ठेलारी समाजाच्या मेंढ्यांसाठी वन खात्यात ग्रेसिंग सेटलमेंटमध्ये दोन हजार पाच साली हजारो हेक्टर जमीन आरक्षित करून ठेलारी मेंढपाळ यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आली. सन दोन हजार पाच ते वीस पर्यंत हक्काची आरक्षित जमीन न मिळाल्याने वन संरक्षण कार्यालयाच्या बाहेर हजारोंच्या संख्येने ठेलारी बांधव मेंढ्या घोड्यासह बिराड ठिय्या आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत मेंढपाळ समाजाचे मेंढी चराई रान दाखवणार नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच होत. काही काळानंतर उप वन संरक्षक यांची प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा करून निवेदन देण्यात आले. बहुजन वंचित आघाडीने या ठिय्या आंदोलनाला पाठिंबा दिला. उप वन संरक्षक यांनी चर्चा करून आश्वासन दिले आहे. यावेळी ठेलारी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शिवदास वाघमोडे, रामदास कारंडे, दिनेश कारंडे, मोतीराम गरदरे, विलास गरदरे, गोविंद रुपनर, नाना पडळकर, धनराज केसकर, ज्ञानेश्वर केसकर, बापू बिहोरकर, सोनू टिळे, वासुदेव केसकर, मिठाराम येळे, काशीनाथ लकडे, शिवाजी केळेकर, नाना सोनर, नाना मानवर आदी सर्व ठिय्या आंदोलन करण्यासाठी उपस्थित होते.
या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
असा कसा देत नाही? ठेलारी समाजाची हक्काची वन जमीन, ठेलारी समाजाची हक्काची जमीन. येळकोट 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 येळकोट. असा कसा देत नाही? असा कसा देत नाही?
पाहिजे, हो पाहिजे.
ऑफिसला गेल्यावर सांगतात की काय माहित कुठे गेलेत, उडवडीची उत्तरं.
नाही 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 हां.
नाही, त्याचे सातबारे आहेत ना तलाठींकडे.
हा कुठला कायदा आहे?
हां.
तुम्ही आम्हाला सर्वे नंबर गट नंबर दिलेला आहे, बरोबर आहे ना?
हो हो. हं.
हे तर मान्य करता ना? मग आम्हाला ते सर्वे गट नंबरनुसार जमीन दाखवायला काय हरकत आहे?
नाही नाही, जमीन दाखवायला बरोबर आहे. तुम्ही म्हणता ना की अतिक्रमण झाले वगैरे, आता अतिक्रमण तर सरकारने मंजूर केलेलं आहे बरं का.
हा हो, आमची जमीन तुमच्या ताब्यात दिलेली आहे, तो अधिकार तो सांभाळण्याचा अधिकार तुम्हाला होता.
नाही नाही. हो हो.
तुमच्याकडनं सांभाळण्याचा आपलं जिथं पंधरा वर्षात तुम्ही आम्हाला ती दाखवून सनी आमच्या ताब्यात द्यायची होती ना, अतिक्रमण झाल्यास आम्ही जबाबदार होतो. आज जबाबदार तुम्ही ती जमीन खाली करून तुम्ही द्यायची आम्हाला.
नाही नाही, बरोबर नाही.
निलंबित करा ना तुम्ही हे.
का नाही करत?
ठीक आहे.
ठेलाऱ्याची एक मेंढी एवढ्या झाडामध्ये जर गेली तर तेराशे रुपये दंड सांगतात तुमचे रेंज ऑफिसर.
हं.
किती?
नाही नाही नाही, बरोबर बरं बरं बरं.
ऐका ना साहेब, अहो ग्राउंड लेवलवर काम करतो साहेब मी.
हां, बरोबर.
मी पांढरे कपडे घालून सनी सूटबूटमध्ये फिरणारा पुढारी नाही, मी ग्राउंड लेवलला जाऊन सनी काम करतो बरं का.
बरोबर. हं.
मी ठेलाऱ्यांचा गरिबांचा पुढारी आहे, मी श्रीमंतांचा पुढारी नाही बरं का साहेब.
नाही नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. नाही नाही, चांगलं आहे की घेऊ ना.
एक मिनिट, चौदा मेंढी गेली बरोबर आहे का?
हां. हां.
दोन काणीवाल्यांची तेराशे रुपये मेंढी प्रमाणे दंड. कुठल्या कायद्याने दाखव तेराशे रुपये मेंढी दंड?
नाही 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 नाही, हो बरोबर आहे.
विचारू एकाला सोनवणेला मी बोललो होतो, ते म्हणे हे शक्य नाही, मागू राहिली ती मॅडम, नाही तर केस करायची धमकी देते.
हां. बरं बरं.
या गोरगरीब लोकांवर धमक्या.
नाही नाही, नाही नाही, असं नाही.
कोविड एकोणीस सेंटर लोकमान्य हॉस्पिटल येथे किसान काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष माननीय परागजी पाष्टे साहेब यांनी लोकमान्य हॉस्पिटल येथे प्रत्यक्ष कोविड एकोणीस सेंटरला भेट देऊन डॉक्टर भूपेश पाटील व डॉक्टर शीतल पाटील आणि या सेंटरमधील सर्व डॉक्टर्स, सिस्टर, स्टॉफ फूल पुष्प आणि सर्वांना गुलाबाचे फूल देऊन कोरोनाची सेवा करीत असल्याने आभार मानलेत व सर्वांना शुभेच्छाही दिली. उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती असलेले परागजी पष्टे यांनी आपली स्वतःची जीवाची पर्वा न करता दौऱ्यावर फिरत आहेत. समाजाला उत्तम सेवा कशी मिळेल यासाठी सहकार्य करण्याचे त्यांचे काम सुरूच आहे. कोविड सेंटरमध्ये डॉक्टर्स, नर्स, स्टॉफ व कर्मचारी जिगरीने आपली जीवाची पर्वा न करता काम करीत आहेत. त्यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा असे प्रतिपादन पष्टे साहेब यांनी केले. यावेळी सरचिटणीस युवराज आबा पाटील, प्रदेश उपाध्यक्ष स का पाटील, जिल्हाध्यक्ष श्यामकांत भामरे, अविनाश शिंदे, प्रमोद रेलन आणि लोकमान्य हॉस्पिटलमधील डॉक्टर्स, नर्स, स्टाफ व कर्मचारी, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर सर्व यावेळी उपस्थित होते.
किसान काँग्रेसचा मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. कालपासून मी नंदुरबार, धुळे, त्यानंतर जळगाव, नाशिक असा आमचा किसान काँग्रेसचा दौरा सुरू आहे. केंद्र सरकारने जी तीन बिलं आणलेली आहेत शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये, त्याच्या संदर्भामध्ये निषेध नोंदवण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. ते बिल मागे घेण्यासंदर्भामध्ये किसान काँग्रेसने महाराष्ट्रभर आक्रमक आंदोलनं सुरू केलेली आहेत. त्यासाठी या दौऱ्याचं आयोजन केलेलं आहे. हे करत असताना कोविड काळामध्ये योगेंद्र पाटील सारखे जे डॉक्टर आहेत ते खऱ्या अर्थाने काम करतात. त्यांच्या मिसेस ज्या आहेत, यांचा शीतल पाटील या या याचं देखील काम मी धुळे जिल्ह्यामध्ये ऐकलं आणि म्हटलं की त्यांच्या सेंटरला आपण भेट दिली पाहिजे आणि त्यांचा खऱ्या अर्थाने कोविड योद्धा म्हणून गौरव करण्यासाठी मी इथे या हॉस्पिटलला भेट दिलेली.
लोकमान्य कोविड सेंटरच्या तर्फे पराग पाटील सरांनी जे त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढून आम्हाला जो कौतुकाचे जे शब्द आमच्या पाठीवर ठेवले, कौतुकाची जी थाप ठेवली, त्याबद्दल मी त्यांचे खरंच धन्यवाद मानतो. अशा लोकांनी जेव्हा पाठबळ आणि सपोर्ट दिला, आमची पण काम करायची उमेद वाढते. आपले माझे मी त्यांचे परत मनापासून एकदा धन्यवाद देतो.
जिल्हा परिषदमधील सेस फंड व तीर्थक्षेत्र विकास कामामध्ये चार कोटीच्या पुढे कसा भ्रष्टाचार झाला आहे त्याचा खुलासा जी पी सदस्य सुनीता सोनवणे व शानाभाऊ सोनवणे, जी पी सदस्य गटनेते पोपटराव सोनवणे यांनी मराठी पत्रकार संघात पत्रकार परिषद घेऊन पुराव्यानिशी सर्व माहिती दिली. हा भ्रष्टाचार होण्यामागे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची मोठी जबाबदारी असते. ते डोळे झाक करून माती टाकण्याचा प्रयत्न करीत आहेत. जे कोणी भ्रष्टाचारी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल कर झालेच पाहिजे. तसे न होता मुख्य कार्यकारी अधिकारी प्रोसिडिंग लिहिणारे उपमुख्य कार्यकारी अधिकारी असे हे सर्व भ्रष्टाचाराला मुख्य जबाबदार आहेत. सी ओ मॅडम यांच्या समोर महासभा घेण्याअगोदर कोविडची महामारी सुरू असताना राम मंदिर पाया भरणीच्या दिवशीच बोकड पार्टी होते आणि सी ओ मॅडमही सामील होतात. ही मोठी खेदाची बाब आहे. कोविड मारीत डिस्टन्सिंगचा पूर्णपणे फज्जा उडाला, त्यावेळेस का कारवाई झाली नाही? जी पी हॉलमध्ये महासभा न घेता लॉन्समध्ये का महासभा घेतली? एवढा मोठा खर्च कोणाच्या नावे टाकतील? असे जी पी सदस्य सुनीता सोनवणे, शानाभाऊ सोनवणे व गटनेते पोपटराव सोनवणे यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्व माहिती दिली.
धुळे जिल्हा परिषदमधील सेस फंड आणि तीर्थक्षेत्र विकास आणि इतर योजनामध्ये झालेला भ्रष्टाचारासाठी गेल्या सहा महिन्यापासून आम्ही सी ओ मॅडमांकडे तक्रार करतोय, निवेदनं देतोय, त्यांच्या भेटी घेतोय, पुराव्यानिशी फायली देतोय. एवढंच नाही, जिल्हा परिषद सदस्य सुनीता सोनवणे, पोपट पोपटराव सोनवणे यांनी जिल्हा परिषदमध्ये भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आवाज उठवला.
त्यांनी तिथं पुराव्यानिशी सांगितलं, त्याच्यावर चौकशी समिती पण स्थापन केली नाही. शिव मॅडमांनी पालकमंत्र्यांकडे तक्रार केली, आम्ही पालकमंत्र्यांनी तात्काळ चौकशी समिती स्थापन करायला लावली, त्याच्यात आम्हाला सहभागी करून घ्या असं सांगितलं. परंतु शिव मॅडमांनी वेगळ्या पद्धतीने चौकशी थातुरमातुर करून घेतली आणि त्या ठिकाणी त्या चौकशी समितीने जो अहवाल सादर केला तो निषेधार्थ आहे, तो चुकीचा अहवाल आहे. जागेवर आजही बऱ्याच ठिकाणी कामं झालेली नाही, काही ठिकाणी त्यांनी दूर कामं करण्याचा प्रयत्न केला या एक दीड महिन्यामध्ये, परंतु ते सुद्धा एस्टिमेटच्या पद्धतीने झालेले नाही, चुकीचे झालेले आहेत. तीस शंभर पैकी तीस टक्के काम करायचे, सत्तर टक्के बिलं खाऊन जायची, सगळ्यांनी वाटून घ्यायचं, असा जो भ्रष्टाचार चालू आहे त्याच्या विरुद्धात आम्ही आवाज उठवतोय. आजची पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की सीओ मॅडम आमच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाहीये म्हणून पत्रकार बांधवांच्या समोर आलेले आहेत. सर्व पुराव्यानिशी आपल्याला मी दाखवलेले आहेत. आता तरी सीओ मॅडमांना जाग येईल आणि त्यांनी या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती, भ्रष्ट पदाधिकाऱ्यांवरती, ठेकेदारांवरती गुन्हे दाखल करावेत अशी आमची त्यांना विनंती राहील. उपाध्यक्षा कुसुमताई निकुम यांचा चिरंजीव स्वप्नील निकुम याच्या नावाने चार महिन्यापूर्वी हातनूर तर दो, दोंडाईचा सोनगिरी जो हायवे त्या ठिकाणी दुरुस्तीचं बावीस लाखाचं काम त्या, त्यांच्या नावाने घेण्यात आलेलं आहे. आणि कायद्यात अशी तरतूद आहे की आपल्या परिवाराच्या नावाने कुठलंही काम पदाधिकारी लाभाचं लाभाचे लाभाचं जे असतं ते घेत नाही, परंतु त्या ठिकाणी त्यांनी ती चूक केली, ते अपात्र झाले पाहिजे म्हणून शिव मॅडमांकडे आम्ही तक्रार केलेली आहे, पुराव्यानिशी तुमच्या समोर सगळं सादर केलेलं आहे. आणि अजून काही सदस्य अशा गडबडी करताय, हे सर्व सदस्यांचं सदस्यत्व रद्द झालं पाहिजे, ते अपात्र झाले पाहिजे अशी आम्ही मागणी शिव मॅडमांकडे केली आहे. याच्यानंतर आयुक्तांकडे करणार, आमच्या पद्धतीने कायदेशीर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही मागणी आम्ही लावून धरणार.
भ्रष्टाचाराच्या चौकशीची समिती नेमली होती, त्याच्या संदर्भात आज सुनीताताई सोनवणे आणि शानाभाऊ सोनवणे यांनी पत्रकार परिषद आयोजित केली. या चौकशी समितीचा अहवाल काय येईल
कोणाचं तुम्ही तुमचं शेव झाला ना
त्याचे निष्कर्ष मी सभागृहामध्ये अध्यक्षांच्या समोर त्या दिवशी सांगितले होते, कारण अध्यक्षांनीच त्या ठिकाणी सांगून टाकले होते की या ठिकाणी एकही रुपयाचा भ्रष्टाचार नाही, कोणीही पैसा खाल्लेला नाही, सर्व कामं झालेली आहेत आणि तसाचा तसा निस तो निष्कर्ष चौकशी अहवालामध्ये आलेला आहे. आणि ज्या कामांची चौकशी करणं आवश्यक होतं ती कामं टाळून किमान ज्यांनी तक्रार केली किंवा किमान गावकऱ्यांना बोलून दोन गावकऱ्यांचे त्या समाधी त्यांचे जाब जबाब घेतले पाहिजे होते, इथं को हे काम चांगलं आहे का वाईट आहे, अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचं काम न करता गावात गेले, जे चांगलं काम झालेलं ते बघितलं आणि ज्या कामाची तक्रारी त्या कामावर न जाता त्यांनी ही कामं बघितली आणि मोठ्या शितापीने त्याने अहवाल मांडला की आम्ही जसं काही एखाद्या युद्ध जिंकून आले की नि चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे, म्हणून हा अहवाल आम्हाला मान्य नाही आणि म्हणून आम्ही मुख्यमंत्र्याकडे जाऊन एस आय टीची मागणी करणार आहोत आणि या सर्व एस आय टीच्या घेऱ्यामध्ये या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही घेणार आहोत.
आहे तुमचा आहे माझ्याकडे शेव आहे,
पहिली गोष्ट तुम्हाला आता सांगतो, माझा मुलगा ठेकेदार नाही, माझ्या कुटुंबामध्ये कोणी ठेकेदारी करत नाही. माझा मुलगा हा कॉम्प्युटर इंजिनियर आहे, तो आता लॉ करतोय, त्याच्यामुळे काम घेण्याचा आणि देण्याचा हा विषय येत नाही.
टी व्ही चॅनल आहे ना?
आतापर्यंत मी एकोणीसशे ऐंशीपासून राजकीय कार्यकर्ता म्हणून काम करतो, आमदार निधीचे पत्र मीच देत होतो, पण कधीही आम्ही ठेकेदारी करावी असं आम्हाला कधी सुचलं नाही आणि याच्या पुढे सुचणार नाही. आणि म्हणून तो आरोप अत्यंत बिनबुडाचा होता.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.